नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आहे. काय अपडेट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही हे सर्व आता कमेंट करताय सेविका आणि मदतनीस ताई. तर काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाहीत. तर का मिळाला नाहीत आणि कुठे जाऊन आपल्याला इन्क्वायरी करता येते, कुठे जाऊन आपला भत्ता केव्हा मिळणार आहे, ते सर्व इन्फॉर्मेशन घ्यायचं. तर बघा, आपल्या महिला बालविकास विभाग कार्यालय असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल प्रकल्पामध्ये, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन इन्क्वायरी करू शकतात की तुमचं प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाहीत किंवा तुम्हाला तुमचं जे काम शंभर टक्के तुम्ही काम करूनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जर कमी काम दाखवत असेल, कमी तुम्हाला मार्क दाखवत असेल, तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकतात. आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले. आपल्याला जर कमी प्रोत्साहन भत्ता मिळाला असेल शंभर टक्के काम करून, तर अर्ज कसे लिहायचं, अर्ज कुठे सबमिट करायचं, ते सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि ज्या सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत एक रुपयेसुद्धा प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं हा प्रश्नसुद्धा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी हे सर्व सोल्युशन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा सेविका ताईंनो, प्रोत्साहन भत्ता नवीन जी आर सुधारित आला होता, त्या जी आरनुसार आता तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार. पूर्वीचा जो डी जी आर आला होता त्या जी आरमध्ये असं म्हटलं होतं की जे तुमचं पोषण ट्रॅकरवरती तुम्हाला जे काम दिलं होतं आणि ते काम तुम्ही किती टक्के केल्यानंतर तुम्हाला ते प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहेत, ते आपण जुना जी आर पाहिलं होतं. नवीन जी आरसुद्धा पाहिलं होतं. नवीन जी आरनुसार आपल्याला सुधारित जी आरनुसार आपल्याला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. सुधारित जी आरनुसार जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला जे काम आहे ते आपल्याला ते काम आपल्याला कमी करायचं आहे आणि ते कंप्लीट केल्यानंतरच आपल्याला पूर्ण आपल्याला शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर बघा, जुना जी आर होता, त्या जी आरमध्ये असं म्हटलं होतं की तुम्ही पोषण ट्रॅकरवरती जे काम करताय, जेवढं ट पर्सेंटेज तुम्ही कोणत्या कामाला किती टक्के काम केले त्या टक्केवारीनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार होता. परंतु जर पाहिलं तर आपण पोषण ट्रॅकरवरती आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पोषण ट्रॅकरवरती जेव्हा डेटा चेक केला आणि पर्सेंटेज कसं काढायचं त्या ठिकाणी त्यांना हे पोषण ट्रॅकरचं पर्सेंटेज काढता येत नव्हतं. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून एक सुधारित जी आर काढला होता. त्या सुधारित जी आरनुसार तुम्ही कोणत्या कामाला किती टक्के काम केले आणि त्या टक्केवारीनुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, ते टेबलसुद्धा दाखवलं होतं की तुम्हाला जे सेविका असेल आणि मदतनीस ताई असेल त्यांचं काम किती आणि किती टक्के झाल्यानंतर तुम्हाला किती भत्ता मिळणार आहेत, हा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, ते सर्व डिटेल मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती दिली होती. आता आपण जे प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळत नाही, तर प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही किंवा तुमचं पेंडिंगला असेल किंवा तुमचं काही के वाय सी बाकी असेल, तर बघा ताईनो, आता काही तालुक्या किंवा जिल्ह्यामध्ये प्रोत्साहन भत्ता सर्व सेविका आणि मदतनीस ताईंच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले, तर काही सेविका आणि मदतनीस ताईंचं अजूनपर्यंत क्रेडिट झाले नाही. तर त्यांनी काय करायचं आहे, तर बघा त्यांचं N P C L K Y C, तुमचं जे ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल, स्टेट बँक असेल किंवा बडोदा बँक असेल किंवा कोणतंही बँकेचं तुम्हाला तुमचं अकाउंट असेल, तर तुमचं N P C L K Y C नसेल तर तुमचं त्या ठिकाणी आज प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता तुमचं त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये असेल. जोपर्यंत तुम्ही N P C L K Y C करत नाही तोपर्यंत तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार नाही, हे लक्षात घ्यायचे. कारण आपलं जेव्हा आपण ई के वाय सी आधार अपडेट करत असतो, एखाद्या वेळेस काय होतं, आपलं मोबाईल नंबर अपडेट करून देतो किंवा आपलं जन्मतारीख किंवा ॲड्रेस किंवा काही नावामध्ये थोडंफार बदल करून देतो, तर आपलं जे बँकेमध्ये के वाय सी असतं अकाउंट, ते अकाउंट काय होतं, होल्डवरती त्या ठिकाणी ठेवलं जातं. जोपर्यंत तुम्ही बँकेत जाऊन तुमचं N P C L K Y C आणि के वाय सी करत नाही तोपर्यंत तुमचं त्या ठिकाणी अकाउंट ॲक्टिव्ह होत नाही. तर तुम्ही काय करायचं, तुमचं जर पैसे पेंडिंगला असेल, तुमचं जवळपास सेविका मदतनीस ताई नियर बाय विलेजमध्ये सर्वांचं प्रोत्साहन भत्ता मिळाला असेल तर तुमचं का आला नसेल, कारण तुमचं याच पद्धतीने काही प्रॉब्लेम असेल, N P C L K Y C असेल किंवा तुम्ही मध्येच तुमचं आधार अपडेट केलं असेल किंवा काही दुरुस्ती केली असेल आधारमध्ये, तर तुमचं त्या ठिकाणी के वाय सी पेंडिंगला असेल. तर हे तुम्हाला N P C L K Y C केल्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे, कारण ते डी बी टीद्वारे पैसे पाठवले जात आहे. बघा, आधार थ्रू तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत आहे, तर तुम्ही काय करायचं, तुमचं हे के वाय सी कंप्लीट करून घ्यायचं. आता N P C L K Y C कसे करायचं तोही व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. तो व्हिडिओ जरी तुम्ही पाहिलं तरी तुम्हाला सर्व काही समजणार आहे की आपल्याला N P C L K Y C कसे करायचं. आणि बघा, N P C L K Y C आता कसं चेक करायचं, आपल्या जर आपले जर N P C L K Y C नसेल किंवा आहे, हे आपल्या आपल्या घरी बसून आपण आपल्या मोबाईलमधून चेक करू शकतो. तर कसं चेक करायचं तो व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. आपल्या मोबाईलमधून काय करायचं, आपल्याला आधार नंबर त्या ठिकाणी फिलअप करायचं, वेबसाईट ओपन कर केल्यानंतर आणि फिलअप केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पोर्टलमध्ये लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला बँक सीडिंग हा ऑप्शन त्या ठिकाणी दिसणार आहे. तो ऑप्शन तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार ॲक्टिव्ह आहे का किंवा इनॅक्टिव्ह आहे, तुमचं N P C L K Y C आहे किंवा नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी शो करेल. आता ते तुम्ही सर्व पाहिल्यानंतर जर तुमचं त्या ठिकाणी एन पी सी एल आणि के वाय सी जर आधार ॲक्टिव्ह तुम्हाला अकाउंट ॲक्टिव्ह असं दाखवत असेल तर तुमचं त्या ठिकाणी तुमचे पैसे कार्यालयामधूनच त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं ॲक्टिव्ह नसेल, N P C L K Y C K Y C active नसेल तर तुम्ही काय करायचं, तुम्ही स्वतः तुमच्या ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे तुमचं त्या बँकेत जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, तुमचं N P C L K Y C आणि के वाय सी तुमचं कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या मोबाईल म तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे प्रोत्साहन भत्ता क्रेडिट होणार आहे. किंवा काही सेविका आणि मदतनीस ताईंना मानधनामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, मानधनमध्ये जर तुमचं अजूनपर्यंत मानधन आलं नसेल आणि मानधनमध्ये तुमचं तुम्ही जर कार्यालयामध्ये जाऊन विचारत असाल की त्या ठिकाणी आमचं मानधन अजूनपर्यंत मिळालं नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी कार्यालयामध्ये दाखवत असेल की तुमचं मानधन डिपॉझिट करण्यात आलं असं त्या ठिकाणी तुम्हाला जर स्टेटस दाखवत असेल तर तुमचं हेच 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 प्रॉब्लेम असेल. या प्रॉब्लेममध्ये भरपूर सेविका आणि मदतनीस ताई अडकतात, कारण मध्येच आपण आधार कार्ड किंवा काही एखादा आपलं डॉक्युमेंट आहे ते आपण आधारमधलं जे काही मिस्टेक असेल ते आपण काय करतो, अपडेट करून देतो. अपडेट केल्यानंतर हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. तर आपल्याला आद आधी के वाय सी करून घ्यायचे. आपण कसे के वाय सी करायचं ते व्हिडिओसुद्धा अपलोड केले. तर बघा ताईंनो, प्रोत्साहन भत्ता हा तुमच्या कामावर कामाच्या आधारित तुम्हाला आता सर्व प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. तुम्ही सध्या पाहिलं असेल आझाद मैदान येथे सध्या दिवाळीमध्ये सुद्धा आंदोलन सुरू आहे. अंगणवाडीचे काही संघटना आहे आणि सेविका आणि मदतनीस ताई त्या ठिकाणी आंदोलनाला बसले आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन करतायत. तुम्ही असे भरपूर व्हिडिओ पाहिले असेल आणि मागणी काय काय आहेत ते मागणीसुद्धा आपण त्या निवेदनपत्रामध्ये काय काय मागणी होती तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ बघा आणि सर्व मुद्दे त्या ठिकाणी मांडणी करण्यात आले. आणि आता सध्या दिवाळीमध्ये जर आता दिवाळी असतानासुद्धा त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताई आंदोलन करताय संघटना मिळून आणि काही या ठिकाणी सेविका मदतनीस ताई त्यांचं त्या ठिकाणी गेले नाही आणि बाकी जे सेविका आहे आणि मदतनीस ताई ते सध्या आझाद मैदान मुंबई येथे त्यांचं आंदोलन सुरू आहे. तर पाहिलं असेल तुम्ही काय काय मागणी आहे, कारण जे तुम्ही प्रोत्साहन भत्ता लागू केला आहे राज्य सरकारने किंवा ते प्रोत्साहन भत्ता पूर्णपणे दे देण्यात यावे. कारण आता जर तुम्ही समस्या पाहिली तर खेडेगावामध्ये खूप मोठी मोठा प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी जर पोषण ट्रॅकरवरती काम करत करत असताना त्या ठिकाणी नेटवर्क नसतो किंवा त्या ठिकाणी आपल्याला ली इलेक्ट्रिसिटी नसते त्या ठिकाणी, असं भरपूर त्या ठिकाणी प्रॉब्लेम फेस करावा लागतो. आता सध्या तुम्ही पाहिलं असेल जे लाभार्थी आहे खेड्यागावामध्ये जर पाहिलं तर खेड्यागावामध्ये खूप त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, कारण जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडे मोबाईल नाही, मोबाईल आहे तर ते मोबाईल त्यांच्याकडे चांगला नाही आणि ओ टी पीसुद्धा येत नाही किंवा त्यांच्याकडे अजूनपर्यंत लाभार्थ्याकडे मोबाईल नंबरच नाही आहे, तर ते काय झालं त्यांचं मोबाईल खराब असेल किंवा कुठे काय प्रॉब्लेम असेल किंवा रिचार्ज नसेल, हा भरपूर प्रॉब्लेम असतो. आणि त्या ठिकाणी काय होते मग ते लाभार्थी जे लाभ मिळतो त्यांना अंगणवाडीमार्फत जर महिला बालविकास मा मार्फत सर्व काही लाभ मिळत होते. आता पोषण ट्रॅकरवरती जोपर्यंत तुम्ही तुमचं के वाय सी करून घेत नाही किंवा तीन ते सहा वर्षे वयोगटातील मुलांसाठी के वाय सी करून घेत नसेल तोपर्यंत ते लाभ लाभार्थ्यांना ते जे लाभ मिळतो ते लाभ टी एच आर तो मिळत नाही. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी कोणाचं लॉस होतं आहे, सेविका आणि मदतनीस ताईंचं त्या ठिकाणी लॉस होतो. तर असे भरपूर प्रॉब्लेम आहे आणि त्या आंदोलनामध्ये सुद्धा हे मुद्दे मांडणी करण्यात आले की प्रोत्साहन भत्ताचं आणि जे पोषण ट्रॅकरवरती काम करून घेत आहे आणि बळजबरीने हे सर्व काम करून घेत आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकार. जर पाहिलं तर बघा, सेविका आणि मदतनीस ताई सकाळी नऊ ते साडेनऊ तर संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत ते सध्या ते अंगणवाडीचं काम करत असतात आणि इतर कामंसुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून सेविका आणि मदतनीस ताईंना दिले जातं. ते काम करता करता रात्र होऊन जाते. आता जर पाहिलं तर ते काय रात्री नऊ दहा वाजेपर्यंत ते अंगणवाडीचंच काम करत असतात. डेली रुटीन हाच असतो आणि याचा विचार करून राज्य सरकारने सेविका आणि मदतनीस ताईंचं जो आंदोलन आहे वेळोवेळी दरवेळेस आंदोलन करत आहे. आंदोलन करूनसुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार त्यांना रिस्पॉन्स देत नसेल तर हे काय कारण आहे ते तरीसुद्धा त्यांना सांगण्यात यावे. कारण जे कारण आहे, जे रिझन आहे ते रिझनसुद्धा त्यांना देत नाही आणि त्यांना रिस्पॉन्ससुद्धा देत नाही. केंद्र सरकारचं तुम्ही मागचं व्हिडिओ पाहिलं असेल तर असं कुठलेही निवेदनपत्र सादर झालं नाही असं त्या ठिकाणी जे केंद्रीय महिला बालविकास विभाग मंत्री होते ते लोकसभेमध्ये असे बोलत होते. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे भार भारतामध्ये भरपूर असे अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी संघटना आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सात आठ काहीतरी अंग अंगणवाडी संघटना आहे. तर एकट्या महाराष्ट्रामध्ये सात आठ आहे आणि भारतामध्ये तर किती संघटना असेल तर सर्व संघटना आणि सर्व सेविकाताई आणि म मदतनीस ताई सर सर्व एकत्र होऊन जर राज्य सरकारला जाब विचारलं तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुमचं त्या जे मुद्दे आहेत तुमचे जे मुद्दे मागणे आहे त्या मुद्द्यावरती नक्कीच राज्य सरकार आणि केंद्र सरकार विचार करू शकतो. तर बघा ताईंनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. प्रोत्साहन भत्ता कोणाचंच त्या ठिकाणी लॉस होणार नाही, सर्वांना मिळणार आहे. कोणाला मिळालं नसेल, कोणाला मिळालं नसेल तर वेट करायचं आहे. आणि तुमचं से सर्व के वाय सी वगैरे इनपेसिल के वाय सी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करून घ्यायचे. चेक केल्यानंतर जर तुमचं त्या ठिकाणी ॲक्युरेट असेल किंवा तुम्हाला काही त्या ठिकाणी रेक्टिफाय करण्याची गरज असेल तर तुम्ही रेक्टिफाय करून घ्या. कारण हे सर्व केल्यानंतरच आता डी बी टीद्वारे पैसे दिले जाते. तर तुम्ही तुमचं जे मानधन आहे ते डी बी टीमार्फत तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केलं जातं. तर तुम्ही सर्व हे रेडी करून ठेवायचं आहे. जर मध्येच तुमचं आधारमध्ये काही दुरुस्ती केली असेल तुम्ही तर तेही सुद्धा तुम्ही परत री त्या ठिकाणी चेक करा, तुमचं N P C L K Y C K Y C ते सर्व चेक करा. जर तुमचं त्या ठिकाणी ॲक्युरेट असेल तर काही हरकत नाही, वेट करा आणि सर्वांना पैसे मिळणार आहेत. आणि आता सध्या दिवाळी भाऊबीजचे पैसे दोन हजार रुपये दिले जाणार होते. आता सध्या काही सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भाऊबीजचे पैसे मिळाले किंवा नाही ते कमेंट करून नक्की सांगा, कारण भाऊबीजचे पैसे त्यांनी जी आरनुसार सर्व घोषित केले आहे, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही सेविका आणि मदतनीस ताईंना भाऊबीज भाऊबीजचे पैसे मिळाले नाही असं वाटतं मला. तुम्ही तुम्हाला जर मिळालं असेल किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळालं, कोणत्या तालुक्यामध्ये मिळालं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा, त्याच्यावरही मी व्हिडिओ तयार करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.